अष्टपैलू खेळाडू दीपेश चाळके मैदानामध्ये आणि हा उत्कृष्ट असा कटोला चेंडू आणि त्याचबरोबर उत्कृष्ट असं क्षेत्ररक्षण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आणि अतिउत्कृष्ट असं क्षेत्ररक्षण राज याकडून आणि हा वाईट स्वरूपात खराब चेंडू घोषित. अतिरिक्त एक धावसंख्येने संघाच्या धावसंख्येत भर पडते आहे आणि केदारेश्वर संघाची धावसंख्येचं वाटचाल पुढे चालतंय. आणि त्याचबरोबर उत्कृष्ट असा क्षेत्ररक्षण करण्याचा प्रयत्न पण न समजला चेंडू. मला वाटतं राज हे कधीही न चुकणारं असं एक क्षेत्ररक्षण, त्याच्यातून ही चूक झालेली आहे आणि या चुकीचं स्वरूप हे. आणि हा पुन्हा न समजलेला चेंडू रवींद्र यांचा पुन्हा त्रिपाची अतिउत्कृष्ट असं गोलंदाजीचं प्रदर्शन. मला वाटतं त्यांची नजर एका बाजूला आहे, त्यांना तिकडून काहीस एनर्जी स्वरूपात सपोर्टिव्ह सिस्टीम त्यांच्या तिकडे वरती उभे आहेत आणि त्यांच्या स्माईलनी ते या ठिकाणी त्रिपाची सोडवत आहेत. आणि दीपेश चाळके यांची जागा घेण्यासाठी आलेले आहेत ते महेश महेंद्र धुमक, एक डावखुरा फलंदाज महेंद्र धुमक. हे धुमक धुमक स्वतः भाऊ, स्वतः एक भावकी या ठिकाणी दिसते आणि भावकीला गरगवण्याचा प्रयत्न उत्कृष्ट असा पार पडला तो रवींद्र यांचा. आणि या पहिल्या षटकाच्या समाप्तीत संघाची धावसंख्या झालेली आहे ती दोन बाद सहा. आता या संघाचे कर्णधार दिनेश घाग, एक अत्युत्कृष्ट असे अष्टपैलू खेळाडू ज्यांना खूप वर्षाचा अनुभव आणि अनुभवी खेळाडू म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं, ते दिनेश घाग या मैदानामध्ये आपल्या उजव्या साईडनं मारा करणार आहेत ते दीक्षित याला एक अतिउत्कृष्ट असा फलंदाज दीक्षित. आणि दीक्षित ना कटवलेला चेंडू दोन धाव घोषित. तुम्ही बाहेरून तुम्ही बोलू हे तुम्ही बाहेरून बोलू नका ना, ते पंच बघतील ना, तुम्हाला काय करायचंय? तुम्ही स्टेप आउट नाही, तो पंच स्टेप आउट देतोय, भांडणं होतील ना. आणि हा नोच्या स्वरूपात खराब चेंडू घोषित आणि ह्या नो चेंडूवर चौकार ठोकलाय तो दीक्षित यानं. मला वाटतं काहीस मागच्या चेंडूची परतफेड करत त्यानं हे धाव संख्या आपल्या वाढवण्याचा प्रयत्न केलाय आणि नो चेंडू घोषित केलाय तो पंच अमित चाळके यांनी. एक अत्युत्कृष्ट असे पंच या पंचक्रोशीत नव्हे तर अक्षरशः दुबईमध्ये जाऊन आपली पंचगिरी ज्यांनी दाखवले ते अमित चाळके. आणि पुन्हा कडला चेंडू आणि पुन्हा चौकार, अतिउत्कृष्ट असा चौकार, चौकारांचा बादशाह ज्याला म्हटलं जातो तो दीक्षित गुडेकर या ठिकाणी आपल्याला पा-, पाहायला मिळतंय की कशा प्रकारे या संपूर्ण मैदानाचं, या प्रेक्षकांचं मनोरंजन आपल्या चौकारांनी घडवतोय आणि टाळ्यांच्या गडगडाट त्याचं या चौकारांनी स्वागत सुद्धा केलं जातंय. दिनेश घाग काहीसा अनुभवी गोलंदाज आणि आता ठिकाणी आपला अनुभव कमी पडतोय, आपला अनुभव काहीसा ढासळताना दिसतोय तो घाग यांचा.
एक रन ना.
आताच्या दोन धावा आणि हा नोच्या स्वरूपात खराब चेंडू घोषित, पुन्हा हा वाईटच्या स्वरूपात खराब चेंडू घोषित. काही गोलंदाज दिनेश घाग यांचं आणि आपला दडपण दूर केलंय ते या दिनेश घाग यांच्या गोलंदाजीनं. काहीसं खराब गोलंदाजीचं प्रदर्शन आणि त्याचप्रमाणे खराब क्षेत्ररक्षण, पण राज यांच्या उत्कृष्ट क्षेत्ररक्षणामुळे ही धावसंख्या थांबवण्याचा प्रयत्न केलाय. महेंद्र धुमक आणि काहीसा न समजलेला चेंडू निर्धाव घोषित होतोय.
दोन वाईट, दोन नो, एक, दोन, तीन, चार, पाच. अरे पाच बॉल झाले.
अजून एक चेंडू
अरे दोन वाईट टाकले, एक दोन नो टाकले. अरे राजा नाही रे.
अरे तो एक डॉट गेला ना, स्टेप आउट झाला तो, स्टेप आउट झाला तो.
तो पहिलाच बॉल आहे.
पहिला नाही, दुस- तिसरा बॉल.
तिसरा बॉल परत स्टेप आउट झाला. अरे एकच स्टेप आउट झाला रे.
तो पहिला बॉल नाही पहिला बॉल नाही रे बाबा, पहिला बॉल त्याने डॉट घेतला.
अरे पहिला बॉल होता. हा एक खेळला.
तो नाही, त्याच्यानंतर स्टेप आउट झाला.
पहिला बॉल डॉट होता.
पुन्हा स्ट्राईकला आलाय तो दीक्षित आणि नॉन स्ट्राईकला तो महेंद्र. यांना मारा करणार आहे तो राज आणि राजचा पहिला चेंडू वाईटच्या स्वरूपात खराब चेंडू घोषित केला आहे पंच अमित चाळके यांनी. काहीसं मनोबल ढासळलं दिसतंय ते मित्रप्रेमी या संघाचं आणि मित्रप्रेमी संघाचा पुन्हा पुढील चेंडू आणि निर्धाव घोषित होतोय. अति उत्कृष्ट चेंडू टाकण्याचा प्रयत्न राज नाचरे यांचा आणि तो सफल झालेला आहे. आणि काहीच उमेश चोगले यांची भावी पिढी मैदानात जाताना राज राज आपल्या उजव्या साईडनं मारा करणार आहे तो दीक्षित याला एक उत्कृष्ट फलंदाजांनी या फलंदाजीवर त्यांनी उत्कृष्ट असा फटका मारण्याचा प्रयत्न केला होता, पण स्वतः फलंद गोलंदाजांना क्षेत्ररक्षण करून ही धाव रोखण्याचा प्रयत्न तो उत्कृष्ट केलेला आहे. पुन्हा राज याचा पुढील चेंडू, पंचांनी निर्णय द्यायचा आहे आणि हा आउट झालेला आहे दीक्षित. काहीसा न समजला चेंडू राज याचा आणि दीक्षित यांनी कटवलेला चेंडू मैदानाच्या बाहेर जाऊन पडलेला आहे आणि बाद झाले ते दीक्षित गुडेकर. आणि त्यांची जागा घेण्यासाठी आले ते एक जाने माने फलंदाज, अतिउत्कृष्ट अष्टपैलू खेळाडू तुषार धुमाक आपल्याला या ठिकाणी मैदानावरती पाहायला मिळत आहेत. आणि तुषार धुमाक यांना मारा करणार राज नाचरे आणि याला म्हणतात अनुभव. अतिशय उत्कृष्ट अनुभवांनी त्यांनी हा बॉल चेंडू निर्धाव घोषित केलाय. आणि उत्कृष्ट असा चेंडू, एक धावांनी तुषार धुमक आपलं खातं खोलतायत. आणि या एक धावसंख्येने संघाची धावसंख्या होतीये एकवीस. राजांचा पुढील चेंडू तुषार याला उत्कृष्ट कटोरा चेंडू आणि हा खरंच चौकार ठोकला. मी म्हटल्याप्रमाणे अतिउत्कृष्ट जाणीवाने फलंदाज तुषार धुमाक आपल्या फलंदाजीने संघाच्या धावसंख्येत भर पाडतायत. आपल्या संघाची धावसंख्या नेऊन ठेवली होती पंचवीस वरती. अतिशय उत्कृष्ट असं तीन षटकांमध्ये पंचवीस धावसंख्येचं फलक उभं केलंय ते केदारेश्वर कृपा या संघासमोर मित्रप्रेम या संघाने. आणि आता उत्कृष्ट कटोरला चेंडू, त्याचप्रमाणे उत्कृष्ट क्षेत्ररक्षण स्वतः संघ मालक चाळके यांच्याकडून. अक्षय याचा पुढील चेंडू राजला आणि पुन्हा उत्कृष्ट कटोरला चेंडू आणि हा चेंडूवर एक धाव घेत संघाचे तसं वैयक्तिक खातं करतो तो राज. अतिउत्कृष्ट असं या ठिकाणी या सामन्यांचं प्रदर्शन पाहायला मिळतंय. अतिशय उत्साहात आणि उत्स्फूर्तपणे या सामन्यांचं या ठिकाणी उद्घाटन होऊन हा सामने सुरू झालेला आपण पाहतो. या सामने पाहण्यासाठी प्रेक्षकांची गर्दी आपण पाहतोय. त्याचप्रमाणे नोच्या स्वरूपात खराब चेंडू घोषित केला होतो पंच सूरज मते यांनी या नोच्या स्वरूपात एक धावसंख्येची भर पडते ती मित्रप्रेमी या संघाच्या संघा संघाच्या धावफलकामध्ये. अक्षय याचा पुढील चेंडू राजाला एक अतिउत्कृष्ट जानेमाने फलंदाज या अरवली विभागातील फलंदाज आपण पाहायला भेटतोय आणि उत्कृष्ट असं क्षेत्ररक्षण कुणाल धुमक यांकडे. मला वाटतं बाप बेटे एकाच टीम मध्ये आहेत, त्याच्यामुळे चुकून चालणार नाहीये, कुणाला माहिती आहे. आणि हा चेंडू तुषार धुमक यांनी उत्कृष्टरित्या अडवलेला आहे संघाच्या धावसंख्येचे धाव आणि हा काहीसा न समजला चेंडू अक्षय यांचा निर्धाव घोषित निर्धाव घोषित होतोय. आणि हा आताच्या दोन धावा कुणाल धुमक यांच्याकडून खराब क्षेत्ररक्षण.
चार चार.
काय दोन मिनिट थांब. बैल घाबरताय.
होय म्हण नाही बोलू. काय माहिती या कसं करतात.
जा जा जगे राजेश.
गण्या, गण्या.
ये ना, कॉमेंट्री नाही करायची आता. चौकाय चौकाय चौकाय.
तू थोडंसं मागं जा ना, ते फक्त चौकी आहेत ना ते बघ, मग त्याच्यावरून बांधून
चौकाय चौका चौका.
अक्षय नंतर दुसरी
एकोणीस एकोणीस. चार बॉल एकोणीस झाला.
अक्षय नंतर दुसरी आता शेवटची नाही, आता मधली टाकायला पाहिजे लक्षात ठेव.
गण्या.
तीन पाहिजे.
तीन तीन सहा बॉल तीन सहा बॉल तीन.
सहा बॉल तीन, कंपल्सरी चेस.